18 तारीख, 19, 20 आणि 23, 18 नोव्हेंबर, 19 नोव्हेंबर, 20 नोव्हेंबर आणि 23 नोव्हेंबर, हे 4 दिवस आम्ही ड्राय डे घोषित केलेले आहेत. त्याचे पण आम्ही आदेश काढलेले आहेत. आता नेक्स्ट 48 तास आम्ही सायलेंट पिरियड त्याला म्हणतो. त्यामध्ये फक्त गृह भेटी अलाउड आहे, बाकी कुठल्या प्रकारच्या सभा, रॅली, मोर्चा सगळे अलाउड नसतील. यावेळी इलेक्शनमध्ये कुठल्या आम्ही पारदर्शकपणा इलेक्शन निवडणूक पार पाडण्यासाठी आणि कुठल्याही प्रकारच्या त्यावर आक्षेप न येण्याकरिता आम्ही जेवढे पॉलिटिकल पार्टीज आहेत आणि कॅन्डिडेट्स आहेत, त्यांना मी निवडणूक प्रक्रियाच्या प्रत्येक स्टेपमध्ये आम्ही त्यांना सहभागी करून घेतलं आहे. First level checking of EVM जेव्हा होत होता रामवाडी गोडाऊनमध्ये, त्यावेळी पॉलिटिकल पार्टीजचे रिप्रेझेंटेटिव्हला आम्ही वारंवार बोलून त्यांच्या समोरच आम्ही सगळे केला होता. त्यानंतर रँडमायझेशनमध्ये ते लोक आमच्या समोर होते, आमच्या सोबतच होते. त्यांना मी सर्व जे मशीन्सची यादी होती ते पण आम्ही दिली आहे की कुठल्या पोलिंग बूथ, कुठल्या असेंब्ली कॉन्स्टिट्युन्सीमध्ये कुठल्या नंबरच्या CU, BU आणि VVPAT जाणार, कुठल्या पोलिंग बूथवर कुठल्या CU, BU आणि VVPATचे नंबर जाणार. ते लोक त्यांचे पोलिंग एजंटला, जे बूथमध्ये त्यांचे त्यांचे पोलिंग एजंट असतात, त्यांच्यासोबत ती यादी शेअर करून ते लोक चेक करू शकतात की ज्या यादी आम्ही त्यांना दिल्या आहे की पोलिंग बूथमध्ये अमुक अमुक क्रमांकच्या पोलिंग बूथमध्ये अमुक क्रमांकच्या CU, अमुक क्रमांकच्या BU आणि अमुक क्रमांकच्या VVPAT आला पाहिजे, तोच आहे किंवा नाही. हे सगळी यादी आम्ही त्यांच्यासोबत शेअर केली आहे. कमिशनिंगच्या वेळी बहुतांश असेंब्ली कॉन्स्टिट्युन्सीमध्ये कमिशनिंग 11, 12, 13 आणि 14 नोव्हेंबरला झाला, ज्यामध्ये मशीन्सला आम्ही प्रिपेअर करतो वोटिंगसाठी. त्यावेळी पण सर्व पॉलिटिकल पार्टी आणि कॅन्डिडेट्स हजर होते. त्यांना मी लिखित पत्र पण दिला होता, एक्नॉलेजमेंट पण घेतला होता. त्यांच्यासमोर कमिशनिंग झाली. कमिशनिंगमध्ये रूल असा असते की प्रत्येक मशीनवर आम्हाला एक मॉक पोल करायची असते. प्रत्येक 16 जे बटन असतात BUमध्ये, ते प्रत्येक बटनला एक वोट देऊन रिझल्ट बघायची असते की ते बरोबरपणे काम करत आहे किंवा नाही. आणि किमान 5% मशीन्सवर 1000 वोटचे एक मॉक पोल करायची असते. आणि हे जे कुठल्या 5% EVM मशीनवर वोटिंग करायची, मॉक पोल करायचे, तो पण आम्ही पॉलिटिकल पार्टीचे रिप्रेझेंटेटिव्ह आणि कॅन्डिडेट्सला विचारला होता की तुम्ही निवड करा हे कुठले 5% मशीन्स असतील. काही काही ठिकाणी त्याप्रमाणे त्यांनी निवड केला, काही काही ठिकाणी त्यांनी आमच्यावर सोडून दिला, पण त्यांच्या समोरच मॉक पोल पण झाला, त्यांनी आम्ही रिझल्ट्स पण दाखवला. आणि प्रत्येक असेंब्ली कॉन्स्टिट्युन्सीमध्ये आम्ही कॅन्डिडेट्स किंवा पॉलिटिकल पार्टीचे रिप्रेझेंटेटिव्हजना संधी पण दिली होती की तुम्ही स्वतः बटन दाबून तुम्ही मॉक पोल कंडक्ट करा. कुठल्या कुठल्या प्रकारचा संभ्रम असण्याची गुंजाईश नसते, कारण EVM मशीनवर वारंवार फेक न्यूज पण सुरू असते की मतलब असं आहे, तसं आहे. हे सगळे संभ्रम आणि सगळे संशय दूर करण्यासाठी हे सगळे आम्ही एक्सरसाइज केलं आहे. आता स्ट्रॉंग रूम जेव्हा आम्ही उघडणार मशीन काढण्यासाठी, त्यानंतर वोटिंग झाल्यानंतर परत जे आम्ही स्ट्रॉंग रूममध्ये मशीन ठेवून सीलिंग करणार, त्यावेळी पण पॉलिटिकल पार्टीचे रिप्रेझेंटेटिव्ह, कॅन्डिडेट्स हे सगळे त्या ठिकाणी उपस्थित राहू शकतात. त्याबद्दल पण आम्ही त्यांना नोटीस पण दिलं, एक्नॉलेजमेंट पण घेतलं आहे. तर त्यांच्या समोरच सीलिंग होणार. जे सीलच्या टॅग आहेत ते पण स्वतःचे सही वही करू शकतात. व्हिडिओग्राफी असेल पूर्ण प्रक्रियाच्या, तर सुरुवातीपासून फर्स्ट लेवल चेकिंगपासून सीलिंगपर्यंत प्रत्येक टप्पामध्ये आम्ही कॅन्डिडेट्स आणि पॉलिटिकल पार्टीजला समाविष्ट केले आहेत. यावेळी शेवटची एक अश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटीचं महत्त्वपूर्ण हे असते. प्रत्येक पोलिंग बूथवर ऑनरेबल इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या निर्देशान्वये आम्हाला अश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटीज द्यावे लागते. त्यामध्ये drinking water, lighting, furniture, ramp हे सगळे सोयीसुविधा आम्हाला पुरवायची असते. त्याप्रमाणे प्रत्येक बूथवर आम्ही लोकसभामध्ये आणि यावेळी पण MF पूर्णपणे दिला आहे. ज्या ठिकाणी रांग लेंथ जास्त असते, लॉंग क्यूज ज्या ठिकाणी असते, त्याची आम्ही यादी काढून ठेवलं आहे आणि त्या ठिकाणी आम्ही प्रयत्न केला आहे की प्रत्येक जगात जिथे लॉंग क्यूज असतात, रांग लांब असतात, त्या ठिकाणी आम्ही चेअर्स आणि बेंचेस पण रांगच्या शेजारी आम्ही ठेवण्याची प्रयत्न केला आहे. ज्या ठिकाणी पाच किंवा पाचपेक्षा जास्त बूथ आहे, एक लोकेशनवर पाच किंवा पाचपेक्षा जास्त बूथ आहे, त्या ठिकाणी बूथ मॅनेजमेंट प्लॅन पण आम्ही तयार केला होता, तयार केला आहे. त्याप्रमाणे प्रत्येक बूथचे एक वेगळे कलर कोडिंग आम्ही केलं आहे आणि तोच कलर असा समजा की बूथ नंबर 1 टू 5 एक ठिकाणी आहे. उदाहरणासाठी मी सांगतो की बूथ नंबर 1 टू बूथ नंबर 5 एकाच लोकेशनवर आहे, तर बूथ नंबर 1चा एक वेगळा कलर असेल, लाल, हिरवा, पिवळा असा एक वेगळा कलर असेल, बूथ नंबर 2चा वेगळा कलर असेल आणि जो बूथचा कलर असेल, बूथच्या समोर आम्ही तो रंगमध्ये एक मार्किंग करू, तोच रंगाचा टी शर्ट घालून तो बूथचा व्हॉलंटियर राहणार. आणि असे ठिकाणी आम्ही वोटर असिस्टन्स बूथची संख्या पण वाढली आहे. तिथे PA सिस्टममधून अनाऊन्स पण होत राहणार की जर आपला बूथ नंबर हा आहे तर त्याचे कलर कोडिंग असं आहे. तर लोकांना जास्त प्रॉब्लेम होऊ नये, त्यामुळे आम्ही हे सगळी व्यवस्था केली आहे. मेडिकल किट्स पण प्रत्येक जागा, प्रत्येक ठिकाणी आम्ही दिली आहे. आशा वर्कर, अंगणवाडी सेविका पण प्रत्येक ठिकाणी तैनात राहणार. मागच्या वर्षी लोकसभामध्ये एक आम्हाला असा एक्सपिरियन्स आला होता की बरेच लोकांचे नाव मतदार यादीमध्ये समावेश नव्हते आणि त्या दिवशी त्यांना कळलं. ते पुन्हा होऊ नये यासाठी आम्ही प्रेस कॉन्फरन्स असो किंवा बातमीपत्राच्या मार्फत वारंवार आम्ही सूचना दिल्या आहे, सांगितलं पण आहे. त्यामध्ये प्रेसचा आम्हाला खूप चांगला प्रतिसाद मिळाला, खूप चांगला सहकार्य मिळाला. आम्ही त्यांना